Cooking Marathi Tadka या youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आता आम्ही बौद्धगया, बनारस, वाराणसी करून आम्ही नागपूर येथे आलेले आहेत. नागपूरला दीक्षाभूमी या ठिकाणी आलेले आहेत. तर आता आपण सकाळ सकाळ एकदम उन्हाच्या अगोदर छान असं दर्शन घेणार आहेत. तर आम्ही चाललेलो आहेत दर्शनाला. हे आमची पूर्ण फॅमिली आलेली आहे बघा, आमचा चिक्कूसुद्धा. तर आता निघालो तर आम्ही दर्शन करायला. मध्ये दाखवते तुम्हाला, दाखवता येत असेल तर. सुंदर असा बोधिवृक्ष, वातावरण पण एकदम छान प्रसन्न.
आणि तोंडातलं काढते, इथं टाक, पुढं टाक, इथे इथे खिशात तोंडात घालायला.
काय करायचं? स्टेज कुठं होतं मम्मी इथं?
हां हां झालं. हो हो बंदच करायला लागले, इथूनच घेतलं. हो हो बंदच करते.
कुठं काढणार?
भूमी सोडून आपण दुसरं एक प्रेक्षणीय स्थळ बघण्यासाठी आलो, महाराज बाग प्राणी संग्रहालय. तर आमच्या चिक्कूसाठी हे दाखवणार आहे मी, त्यासाठी आलेले आहे. तर चला आपण जाऊ आता.
चिकडे हो की इथंच एक जवळ आहे.
वहिनी, डक नाही.
बदक
ओरिजिनल आहेत सध्या बीटचे.
निघालो आता आम्ही.
मोठे झालेले आहेत. काय ठीक आहे, कोपऱ्यात आहे अलीकडे बसलेले. वरून बघा, वरून दिसतंय. दिसला का?
पोपट आहेत ना,
हम्म.
पेरू ठेवलेत काय तिथं? हे लवबर्ड
ते शिंगावाले आहेत, तुऱ्यावाले. हो, खेते बघ कसला भारी आहे तुरा वर त्याचा.
मोठे किती आहेत हे? हे जरा मोठे.
हा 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 हा.
ह्याच्या डोक्यावर असं तुरा असल्यासारखं आहे ना.
हम्म. आणि हे काय हे
हे हरिण बघा, अतिशय निसर्गरम्य असं ठिकाण आहे. पूर्ण दोन्ही बाजूने एकदम हिरवळ छान.
झू मधल्या प्राण्याला हात लावतात.
हे आता काळवीट,
करते ते. चला डान्स करते पाऊस आल्यावर.
हा मोर, माकड आणि हा इमू बघा, दोन आहेत. हे आपल्याकडेच येतोय.
चिकूकडे ये, ये चिकूकडे. चिकूला बघ जरा.
किती सुंदर आहे ना, कसं बघताय ना.
हा, बघ चिकूला. चिकू तू सारखाच आहे.
तोंडात
दाखवली तो, घ्या मला घ्या.
डायनासोरचं सगळ्यात जवळचे वंशज येते.
हो का?
हम्म.
चिमो चिमो नाही,
त्याच्या पायापासून चोचीपर्यंत बघ.
सगळं त्याच्यासारखं, फक्त छोट.
उडणारे जे डायनासोर होते का ते त्याचाच वंशज होते, अडॅप्ट होऊन जमिनीवर आली होती फक्त.
हे दोन आले जवळजवळ.
पुढे जाणार.
वाघ बघा कसा फिरतोय.
तो तो माकड आलं तो.
तो झुला झुला दे.
हो तिथं माकड.
हो, इथं समोर ह्या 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 हा हा कुठं आहे?
ती जुन्या ठिकाणी
पाहिलं असं इकडे येत नाही ते, आहे का?
खूप लांब आहे ना तो.
इथं खाली एक टायगरच आहे वाटतं.
हे का
हा बघ इकडे पण एक टायगर आहे.
जवळ आलाय आता.
आला आला तो. एकटाच खुंडे आहे का बेटा?
हे बिबट्या निवांत बसलेले आहेत. हे जास्त हे असतात का
चपळ असते ती खरं तर.
चप्पल?
सगळ्यात जास्त बाईट फोर्स फोर्स असते ह्यांचा बिग कॅट मध्ये साईजच्या कम्पॅरिझन.
हां हां.
ते का
हे अस्वल
थांब इकडे थांब.
सेम आहे का बाळा? फक्त छोटा आहे.
थंड पाण्यामध्ये बसलाय.
कसला भारी आहे
तुला दिसला नाही.
पुढे ठेवू नको त्याला, ते कसं घे ना गेल्या अलीकडे बघ, गेला उठून गेला का?
इकडे गेला. लय मोठा आहे.
हे का?
वयस्क दिसायला लागलाय पण नाही, इकडे तोंड केलंय ना आता.
नाही तिकडे नाही येणार ते तेवढ्या लोकांचा बघ आला बघ परत.
हम्म, पाण्यातून भिजून सावलीत.
टेम्परेचर मेंटेन करा. हे भारी केलं आहे त्यांना बसवलं.
हम्म.
आला आला अलीकडे आला.
हा, मी इकडे
आता हो किती दिसेल तुला इथं
हम्म इथं
तिकडे पलीकडून ते दुसरा वाघ आलाय.
बघ तिकडे बघ तू फक्त. आवाज ऐक त्याचा.
बापरे कसलं आई गो, ओरडायला लागलाय.
हो थांबा ना, बघ घाबरू नको.
हो
का बढिया रे. डबल सेल आहे. ते नका खाण्याची कोशिश करताय,
जाळी आहे नाही तर दाखवलं असतं का?
पण तो पिंजरातच राहतो.
हम्म मग या म्हणलं असता एवढ्या जवळ.
हां,
य य य. हा. हे वाटते जेवण वाटते म्हणून हे फिरत आहे हो ना.
हे हरिण आणि काळवीट आणि हे नीलगाय बघा. आता महाराजा गार्डन उद्यान बघितल्यानंतर आपण याच्यामध्ये आलेले आहे ड्रॅगन पॅलेस, तिथंच बाजूला आहे. अतिशय सुंदर आणि मनमोहक असा परिसर आहे बघा. अतिशय विस्तीर्ण असा परिसर आणि खूप स्वच्छता आणि शांतता. चला, चिकूचं एन्जॉय करणं चाललंय त्याच्या मम्मीसोबत.
इकडे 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 पाणी आहे, पाणी पाणी पाणी.
हम्म हे आहे ड्रॅगन पॅलेस, एकदम स्वच्छ आणि सुंदर असा परिसर. कामठीचं मंदिर पण म्हणतात त्याला.
हे अशा प्रकारे आपण पूर्ण नागपूरची ट्रिप आटपून आता निघालेले आहेत ताडोबाच्या दिशेने. तर बघू आता रस्त्यामध्ये डॅम आहे, डॅम पण बघायची इच्छा आहे. वेळेनुसार जर जमलंच तर आम्ही डॅम पण बघणार आहेत. तर नंतर तिथला परत व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेन. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.